इथे आम्ही मांदेली प्लेट, मांदेली मागवलेली आहे, मांदेली फ्राय स्टार्टरला. इथे आमची डिश आले ते सगळे. इथे ही सुरमई थाळी मागवली आहे, ते हे कोंबडी वडे, चिकन वडे मागवले आणि एक पापलेट डिश आहे, पापलेट थाळी मागवली. तुम जियो हजार साल, साल के दिन हो पचास हजार. Happy birthday to you. मस्त आहे ना केक सगळे. Happy birthday to you. नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे सगळ्यांनी. आज आहे आमच्या श्रुतिकाच्या पप्पांचा बर्थडे आणि तो कसा सेलिब्रेट करतो ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. चला मग ब- बघूया व्हिडिओमध्ये काय काय तुम्हाला बघायला मिळते ते. चला, आम्ही आता इथे केक घेण्यासाठी आलेलो आहे. तिथे केक शॉप आहे, सेलिब्रेशन केक शॉप. तिथे आता आम्ही केक घ्यायला चाललो आहे. मस्त आहे ना केक सगळे. कुठला घ्यायचा आहे?
Red velvet.
काय भरपूर ट्रेंडमध्ये चालू आहे.
हां, कुठला घेते?
कारण रेड वेल्वेट भरपूर ट्रेंडमध्ये चालू आहे.
रेड वेल्वेट है.
मस्त वाटतं बघ, छान वाटतं. I love you mom, I love you my sweetheart. छान डिझाईन मस्त आहे. इथे कप केक्स आहेत सगळे. तर इथे श्रुतिका आणि श्रुतिकाचे पप्पा केक घेऊन बाहेर येत आहेत. असं छोटासाच केक घेतलाय आम्ही सेलिब्रेशनसाठी. तर आता घरी जाऊन आम्ही केक कापणार. चला, पुढचं सेलिब्रेशन आम्ही नंतर दाखवतो. श्रुतिका पप्पांना ओवाळते मस्त. आज पप्पांचा बर्थडे आहे तर श्रुतिका ओवाळते. सांडू नको. हम्म, पाया पडा, पाया पडा. हे पप्पांना बोललीच नाही.
Happy birthday.
Thank you.
तुम जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार. Happy birthday to you, happy birthday to you.
बरोबर.
नवरोबा.
आता सध्या साखर देते, नंतर केक खायचा आहे. गोड गोड, जास्त गोड होतं ना.
हळद आणि साखर, कुंकुनी साखर
हळद कुठे कुंकू दे, हळदीचं गोड लागले त्याची. चला, हे छोटंसं गिफ्ट माझ्याकडून, बघा तुम्हाला आवडते का?
भरपूर मोठा आहे. तो आहे तो आहे.
हा, पुस्तक घेतलेलं आहे, काय ते छोटंसंच आहे.
अरे वा, टी शर्ट. हा हा हा,
टी शर्ट आणलेलं आहे, बघा तुम्हाला आवडते का?
Nice colour, my favourite colour, green colour.
हम्म, छान आहे. हा, आवडता कलर आहे ना, तो आणलाय, बघा ट्राय करून का.
ब्लूला सोडून.
Okay, nice.
Shrutika काय देते तू?
हे घ्या माझं गिफ्ट पण
अरे वा, श्रुतिकाने गिफ्ट आणलंय, चॉकलेट आणलंय, एवढं मोठं चॉकलेट.
Chocolate, एवढं मोठं चॉकलेट. खोलो खोलो,
बापरे, आता ओपन करतायत गिफ्ट. काय सरप्राईज असेल आतमध्ये. सगळीकडे टेप लावून ठेवले.
चॉकलेट खोलो.
ही माझी पॅकिंग आहे.
हो, श्रुतिकानेच पॅक केलंय ना.
अरे ग्रीन कलर का ड्यू, वा वा, matching matching, green T shirt and green deo.
<laughs> वा, मॅचिंग झालं टी शर्टला आणि ग्रीन डिओ.
वा, thank you, very good very good, thank you thank you thank you.
अरे वा, आवडला का पप्पांना? चला, आमचा बर्थडे बॉय रेडी झालेला आहे केक कापण्यासाठी. इथे केक पण रेडी आहे आणि इथे ती मुलं वाट बघतायत छोटी छोटी, कधी केक खायला मिळतो त्याची वाट बघतायत. आता आम्ही केक कापतोय.
हाय,
आमचा शेजारीचा मुलगा आहे, श्रुतिकाचा मानलेला भाऊ आहे युवराज, तो आलाय केक खायला आता.
इसका नाम है सिंचन
तर आता आम्ही केक कापून घेतो. चला, चॉकलेट. श्रुतिका, केकचं नाव काय आहे? Chocolate, choco chips cake आणलेला आहे.
choco chips. Choco
चला, one two three start. Cake कापतोय. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rajesh, happy birthday to you.
happy birthday.
Shrutika, पप्पाने cake भरो बेटा. बार बार दिन ये happy birthday to you,
फुका.
happy birthday. Birthday सेलिब्रेशनसाठी आम्ही आज हॉटेलला जरा जेवण चाललोय हॉटेलमध्ये.
इथे आम्ही मांदेली प्लेट मांदेली मागवलेली, मांदेली फ्राय स्टार्टरला चटणी आली मस्त. आता आम्ही खातोय. इथे आम्ही मा-, मांदेली फ्रायचा आनंद घेतोय. कशी आहे मांदेली? छान आहे ना? टेस्टी आहे, कुरकुरीत एकदम. बोंबील फ्राय, सॉरी ते बोंबील खायची सवय लागली ना नेहमी. मांदेली फ्राय मस्त एकदम कुरकुरीत आहे. आवाज पण येतो कुरकुरीत. इथे आमची डिश आले ते सगळे. इथे ही सुरमई थाळी मागवली आहे, त्याच्यामध्ये सुरमई रस्सा, सोलकढी, हे फ्राय आहे आणि भाकरी आहे तांदळाची, एक भाकरी आली. आणि हे आणि इथे हे कोंबडी वडे, चिकन वडे मागवले, चिकन वडे. आणि एक पापलेट डिश आहे, पापलेट थाळी मागवली. ऍक्च्युली वडे वडे सुद्धा आम्ही सुरुवातीला खायला घेतले, म्हणून या ताटात वडे पण दिसत आहेत. तसे तीन असे वेगवेगळे आम्ही डिश मागवलेले आहेत. आणि आम्ही भूक लागली आता जोरदार, म्हणून आम्ही ताव मारतोय खाण्यावर मस्तपैकी. त्यामुळे सुरुवातीला शूटिंग करायचीच विसरले, व्हिडिओ काढायचंच विसरले. तर आम्ही जेवून घेतो.
इथे सगळ्यात सं संपलेलं आहे, परंतु आमचा भुक्कड माणूस अजूनपर्यंत खाते.
काय नाही, मी आपण हळूहळू जेवून घेऊ.
सगळ्यात.
मला हळूहळू जेवायची सवय आहे.
थंड करून.
छान झालं जेवण, जेवण मस्त आहे सगळं इथे. छान होतं. आम्ही सगळं फिनिश केलंय. तर मंडळी, तुम्हाला आमचे बर्थडे सेलिब्रेशन कसं वाटलं? अ, घरच्या घरीच बर्थडे केलेला सेलिब्रेट आणि अम, मालवणी फूड खायसाठी आम्ही गेलेलो. तर अ, तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. Bye bye, take care.